नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर चला, सकाळची आमची सगळी तयारी झाली. आम्ही बाहेर थोडं चाललो, थोडं काम आहे आणि किट्टू बाबाकडे आहे. येतोय आम्ही, विशाल गाडी चालवायला आहे आणि लगेच थोडंसं काम झालं का लगेच दुपारच्या जेवणाला घरी येतोय. आणि मग डेली तुम रुटीन आमची दिवसभरची तुम्हाला दाखवतो सगळे काय. तर चला, बाहेरचे कामं निपटून येतो पटकन. तर चला, आलो आम्ही बाहेरून, सगळे कामं काय केले मी. हा दादा, काय दादा?
काय काय काम केले? काय काय काम केले?
बरं बरं, काम भरपूर होते केले, तुमचं पण बाकी आता तुम्ही करून या.
काम काय काय केले?
मी तोपर्यंत आता मी किट्टूला सांभाळते.
असं बर.
विशाल होता, आलो आम्ही, जेवलो. जेवण कांद्याची पात, मेथीची भाजी आणि भाकरी बनवून गेलेले.
हां,
बाळाला घरी ठेवून गेले होते, तर बाळा बघा लाडवले आणि रुसले माझ्यावर. रोजच रुसते बाळ. चल
त्याला घेऊन जाणार नाही आता मी.
काय दादा, माझं बाळ रुसलं होता, एवढं रुसलं होतं ना का?
त्याला घेऊन जाणार नाही मी आता. गाडीची चार्जिंग संपली त्या.
बाबांनी काय काय तुला खाऊ घातलं सांग? काय काय खाऊ घातलं बाबांनी?
नाही.
काय खाऊ घातलं?
नाही.
खोकला लागला परत थोडं थोडं खाल्लं तर. थंड आईस्क्रीम काल दोन दोन खाल्ल्या बाहेर गेलं तर.
हा, त्यामुळेच खोकला लागला त्याला.
एक नाही दोन, गाडीत एक खाल्ली, घरी आल्याच्या नंतर एक खाल्ली, हम्म, मग लागला खोकला.
त्यामुळेच खोकला लागला त्याला.
आणि दादा बोलतो की मला आता झोपू घाल आणि गाणं बोल आल्या आल्या. तर बाळा हा बोललो ना आल्यावर.
असं बोलला का तो?
काय बोलला माहितीये का?
हा, बरं झालं. हां,
आई मला झोपू घाल, आता गाणं बोल. दादा कुठलं गाणं बोलू सांग ना, कुठलं गाणं?
नाही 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 नाही.
जाऊ दे मग, मला गाणं येत नाही.
बँकेत घेऊन जाईल.
ब्लँकेट दे.
ब्लँकेट घे.
हा ब्लँकेट पाहिजे,
ब्लँकेटचे असे एक बोट घालतो त्याच्यामध्ये आणि असं पिळा घालतो असा असा, आणि बोट दुखल्यावर म्हणतो बाबा बाबा माझं बोट दुखलं.
ब्लँकेट. हा बोट त्याच्यात सगळ्याला होल पाडलेत बघा, सगळीकडनं होलत. कुठं कुठे रे बाबा होल? हे बघा, हा याच्यामध्ये बोट घालतंय असं आणि मग ते असं असं करतंय आणि झोपतं.
हा, तेच बोट घालतो.
आणि एक हात तोंडात आणि एक हात ब्लँकेटमध्ये असं राहत. त्याला कुठलं गाणं बोलू?
चला, मला जायचं आता.
कुठलं गाणं?
कोणतं कोणतं?
कुठलं? फॉरेनला धनी माझा गेलाय ग बाय, त्यांना ऐकायलाच नाही आलं बाय. हा तू कुठला? ये रे रे पावसा मग चंदनिया असं आहे का?
नाही.
काय चंदनिया मला येतच नाही बाबा गाणं. काय येतंय मला, तू एकदा बोलून दाखव.
तू बोलून दाखव, तू बोलून दाखव.
नाही.
मग आम्हाला कसं काय येते?
जाऊ दे मला नाही. चंदनिया काय रे आता चुप जा रे असंच का? अजून अजून
सांग पटकन.
कुठलं गाणं? हम्म कुठलं गाणं शाने?
सोनपापडे, ए सोनपापडी.
त्याला सर्दी, त्याला खोकला लागला तो.
माझ्या बाळाला खोकला लागला म्हणून बाहेर पण नाही घेऊन गेले मी, काम होते तर. आणि चला मस्त आता चाय.
तो मला म्हणत होता खाली चल बाबा, आपल्याला खाली जायचं.
हा का बरंच झालं कालच्या वारी तुम्ही नाही घेऊन गेलात.
मला नको, ऊन आहे, ऊन आहे लई.
हा ना, ऊन लय ना, लागलं गेलं ऊन तर काय करायचं. सकाळी बबलीला विचारते दवा कुठली द्यायची ती खोकल्याची, आताच दिली होती पण तरी पण विचारते. तर मस्त परत काम आहे थोडंसं बाहेर, परत जातो.
परत जायचे.
हा ना, परत जायचं काम आहे. विशाल खालीच थांबलाय. आणि हा दादा, आणि काय हो काहीतरी होतं. हा बबली येणार होती पण बाळाला पण खोकला आहे, लहान्या बाळाला, आणि बबलीचा पण घसा दुखतोय, त्याच्यामुळे बबली नाही आली. आणि कोमलचं चाललंय तिकडे मस्त व्हिडिओ कॉल करते, एक दोनदा गेला काही आपलं हे पण रोज कॉल पण करते किट्टूला.
हा काय कांदा भाजीपाला मग?
भाजीपाला
बापरे, मुळे, फ्लावर, काकडी.
हा तिकडनं दाखवा ना, काय टेन्शन नाही.
हा
हा सगळं आणलंय मी, तुम्ही नुसतं हेच घेऊन चालतात ना, ठेच्याच्या मिरच्या म्हणलं, ठेच्याच्या मिरच्या.
अरे मला जे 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 मला समजतं तेवढंच आणतो मी.
तुम्ही काय वांगे वांगे तर बंदच केले आपण खायचे सध्याला.
हो. नको वांगे नको, वांगे काय वांगे वांगे म्हणलं ते
वांगे वांगे लय आणायचे तरी पण सकाळी भरीत केलंय मी, तुम्हाला दाखवते. सकाळी भरीत केलं तर बघा. हा नाही भरीत चांगलं झालं, बनवून गेलते.
बरीच चांगलं झालं तुम्ही ते.
कुठे गेलं? हा याच्यामध्ये बघा. तुम्ही काय बोलताय, नुसतं हेच खाताय, एवढ्या भाज्या पण उरल्यात बघा. भरीत मस्त बनवल्या.
कांद्याची पात भरीत
हा असं काही नाही, आम्ही व्हेज पण खातो. पण आता मी मस्तपैकी हे आणलंय, काय हो तुम्हाला दाखवते मी.
काय काय आणलं?
मच्छी आणली भारी टोळ, आणि आता मस्त फ्राय करते टोळीची भारी. आणि पाहुणे आणला बघ, हे बघा लय भारी टोळ आहे, हिरव्या काट्याची, हिरव्या काट्याची.
हा खरंच भारी आणली गड्या. त्याला तुला घेता येते बरं ना, तुला घेता मला घेताच येत नाही.
हा तुम्हाला का बरं घेता येत नाही? बघा मस्त टोळ आहे,
हा भारी ताजीच आहे पण.
ताजीच आहे आणि मस्त हिरव्या काट्याची चांगली लागते. म्हणजे आता मस्त फ्राय करते.
हिरव्या काठी
आणि काय डाळ भात बनवू का
डाळ भात बनव. पाहुण्याला काय आवडतं ते विचार ना.
भाकरीचं? पण भाकर काय थोडीशी टोळ फ्राय करू, म्हणजे एवढी पण फ्राय करते काही टोळ, आणि काही हे करते बिर्याणी करते.
बाग हां हा तर बिर्याणी कायची करते? टोळीची का? हा टोळीची बिर्याणी करते.
टोळची नाही कर, चिकन आणावं लागेल ना, चिकन.
मग चिकन आणावं लागेल.
मग मग लक्षात नाही राहत माझ्या, मग काय तुम्ही मला एवढं हे करता का?
मग तू मग काही बिर्याणी बनवते, काही भाजी फ्राय करते. म्हणून मग बिर्याणी त्याचीच बनवते का? बनव मग, तुला येत असेल तर.
टोळची नाही नाही टोळची नाही, मी याची बनवते. काय आणलं मी अजून या पिशव्या लयच लागतात बाई. गवार आणली बाई, गवार किती भारी बाय, किती ताजी मस्त. हे बघा, हे बघा, हा किती भारी गवार आहे बघा.
गार चांगली. हा हा मग
असा भाजीपाला असतोय. तुम्ही काय करता ते याला बोला त्याला बोला, काय बोलतात? हम्म
अरे मग काय काय आणायचं ते माझ्या लक्षात नाही राहत ना, सांगत नाही तू.
तुमच्या लक्षातच राहत नाही, फोन घरी ठेवून जातात.
फोन आता किट्टूच्या किट किट्टूच्या हवाला करेल केलेलं आहे.
यांचं काय झालं माहितीये का, आपण काय भाजीला सांगितलं का अर्ध घेऊन येतात आणि अर्ध काय करतात फोन घरी ठेवून जातात मोबाईल, म्हणजे परत टेन्शन आहे. एक तर वरती चढायला टेन्शन होतंय आणि जेवण तो घेतो नाही द्यायची त्याला, सांगितलंय ना माझा नाही मागत तो कधीच फोन, म्हटलं माझा नाही मागत तो फोन, असं म्हणलं तुमचाच मागतोय.
अगं तो घे घेतो तर काय करू मग मी? जाऊ दे आता बंद करायला ते. आता चार्जिंगच ठेवायचं नाही त्याची.
चला आता पाच वाजलेत, आता अजून साडी पण नाही बदलली, थोडं बाहेर जायचंय परत एक काम आहे मला, ताईबरोबर हॉस्पिटलला जायचंय त्यांचं.
हां, मग आता आले लगेच चालली.
मग सहाला डॉक्टर येणार होते, मग मग अशी जेवलो, घरी आलो जेवलो, मग काय तेपर्यंत बसायचं होतं, लंच सुट्टीवर डॉक्टर बाहेर गेलेले होते, मग आता येतील मग.
असं असं मी गेलो होतो गाडीवर, आता आलो.
हा तुम्ही पण ते काम होतं ते करून आला तर ऑफिस गिफिस दोन दिवस बंद, उद्याला जाऊ, काय टेन्शन नाही. आता मस्त चाय बनवते आणि चहा पिऊ.
चहा चांगला अद्रकचं बनवा,
हा अद्रक चालू भारी आहे बघा, फ्लावर पण भारी आणि सगळं भारी. गवार मस्त, उद्या गवार गवारची रेसिपी दाखवू, दाखवायची तर तुम्ही कमेंट करून सांगा मला की हा मम्मी गवारची रेसिपी दाखवा. आणि मला हे ना मुळ्याची भाजी मेन म्हणजे मुळ्याची भाजी मला एवढी आवडते. माझी आई ना हे मुळ्याच्या पा एवढी भारी बनवायची ना, लय टेस्टी बनवायची माझी आई.
ते भारी लागत ते. काय नाही मी
माझ्या आईच्या नाही माझ्या आईच्या हातची वेगळीच लागायची मला, काही पण बोला, कधी पण बोलायची अक्का तुला मुळ्याची भाजी आवडली का, थांब मी बनवते. हा मग बनवायची अर्धी का तुकडे नाही करायची, माय काय करायची हे सगळं पाट्यावर ठेचायची, बारीक हे करून कापून असे ठेचायची, याच्यातला मुळा पण पाट्यावर ठेचायची, मग हिरवी मिरची आपलं लसूण आणि ते पण मग पाट्यावरच वाटायची आणि मग ती थोडीशी फ्राय करायची आणि मग ते फ्राय करून हा लय भारी लय टेस्टी मस्त बाजरीच्या भाकरी संग ज्वारीच्या भाकरी संग लय भारी लागते.
पण काय काय ते तुकडे करून टाकतात ना त्याच्यावाले. हां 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 भारी लागत ते, टेस्टी लागत. ज्वारीची आणि बाजरीची भाकरी बरोबर चांगली.
बरं बाजरीच्या, आता तर मी बाजरीच्या नाही खात ना, मग मी बाजरी खातही नाही, मला बाजरी खायचीच नाही.
बाजरीची नाही ना आता आणि गरम आहे ती.
मग तुम्ही तर बोलला तो बारीक झाले तेव्हा दुबईला जाऊत नाही तर तसं जायचं नाही, मग असं थोडे दुबई काय एवढी नाही, मी पासष्ट किलो फक्त.
मग बरोबर आहे ना, बारीक झाल्यावर जायचं. पासष्ट कमी आहे का काय?
आणि तुम्ही
मी पंचावन्न पन्नास आहे.
आया खोटं बोलताय, कधी पाहिलं तुम्ही?
खोटं कसं बोलेन मी? चोपन्न आहे, चोपन्न.
बाळा झोपलाय, बाळाला खोकलाय थोडासा, कधीच झोपलाय आल्यापासून मी जेव घातलं, दूध पिलं, आता थोडंसं त्याला दूध हे करते गरम आणि पाजते, कारण की बाळाला माझ्या बरंच नाही थोडंसं खोकला लागला, साथ चालू आहे हो, कुठं काही हे झालं का लहान बाळाला पण कोकोला पण साथ चालू आहे, कोकोला पण घसा कोको गावून आला नाशी करून तर त्याची पण खोकला वरची, प्रीतमला पण सर्दी खोकला आहे, बबलीला पण सर्दी खोकला आहे.
त्याला खोकला लागलेला आहे. ते वातावरण चेंज झाले ना, ते वातावरण चेंज झालं त्यामुळे होते ते.
हम्म तेच ना, त्याच्यामुळेच होतंय. बघा हळद मीठ लिंबू मस्त लावून ठेवले. आता पहिलं मस्त साडी गिडी चेंज करते, मॅक्सी घालते आणि फ्राय करते मच्छी आणि भाजी चिकन नाही तर काहीतरी बिर्याणी वगैरे बनवते थोडीशी. आणि कारण की विशाल गेलाय बाहेर लग्नाला, खाली लग्न आहे सोसायटीमध्ये, तो गेला लग्नाला, तर आम्ही काय तिघच चौघ जण तिघच जण, बाळा काय किती खातोय, पाहुणे ताई आणि मी पप्पा एवढेच आहेत, म्हणून काय
हा एवढीच आहे, पण मग आता ते दुधाकडे लक्ष ठेव.
दुधाकडे लक्ष
दूध जाईन वरती बोलता बोलता. <laughs> माणसाचं लक्ष आहे ना सगळीकडे पाहिजे.
दुधाकडे लक्षच आहे तुमच्यासारखं, माझं तितकं नसतंय ना.
हा, सगळीकडे लक्ष पाहिजे आणि आपण काय काम करतो तर त्याच्याकडे लक्ष पाहिजे.
अच्छा मला तर लक्षच राहत नाही.
हा
मी काय केलं माहितीये का, आता ॲसिडिटीची गोळी खाल्ली, लय मला उडी झाली ना, काय विचारूच ना.
तुला व्यायामला ते आणले, ते मशीन वापरायचं ना,
आया केली ना सकाळीच एक्सरसाइज केली. तुम्ही कुठं होता तो?
केली का?
मग तुम्ही कुठं होतात? मी सकाळी तुम्ही काय बबलीला पण सांगतात मग मी काय करत नाही एक्सरसाइज, म्हणजे मी करून करून तुम्ही माझं असं नाव सांगतात का?
स अगं तसं नाही, सकाळ संध्याकाळ असत.
मग नाही, मी एकच टाइम करते, दोन टायमाला मला वेळ नसते. आता मी काय चेंज करून एक्सरसाइज करू त्याच्या जेवण कधी बनवू सांगा बरं तुम्ही मला.
मग तुझी तब्येत बरी होणार नाही तशी. तब्येत तू पातळ होणार नाही, ध्यानात ठेव.
दोन टाइम नाही होणार. एक गड रेंगले दोन वेळेस, एवढा चौथा माळा समजला का?
चौथा माळा ना मी एक गड हे चौथा माळा आहे ना, काही नाही तो.
एक गड, एक गड आहे तो.
मी दहा वेळा वर जातो आणि दहा वेळा खाली जातो.
बापरे. हा दहा मी दोन वेळाच उतरले बघा एवढ्या पायऱ्या. किती झाल्या, किती पायऱ्या तुम्ही मोजल्यात का?
मोजले ना, त्या आहे एकशे चाळीस का काहीतरी आहे.
किती आहेत? हा पाहिलं का? मग तेवढ्या दोन वेळेस मी माझ्यासाठी लय झाल्या त्या. हा आणि सकाळी मी एक्सरसाइज केली अर्धा तास, हा चालले.
हं.
आणि आता मी दिवसभर धावतेच आहे, अंग थोडंसं पण टाकत नाही मी दुपारी, म्हणजे मला पाच मिनिटं पण कधी झोप नाही, जे काय रात्रीचीच झोप काढते मी.
मग रात्रीची झोप गोड असते.
अच्छा, पण असं वाटतं ना मला पण कधीतरी दिवसा झोपावं.
नाही झोपायचंच नाही ना, झोपून काय मिळत, झोपून काय मिळत नाही.
झोप काय मिळतो? मिळत नाही, थोडस शरीराला सकून मिळतो.
सकूनही जाड होत माणूस. <laughs> हा, खाऊन पिऊन जाड होतंय बरं का, ध्यानात ठेव जरा.
मग जाड होतं जाड होतं म्हणून मला काय पळवतं तुम्ही नुसतं रात्रंदिवस?
नाही नाही, व्यायाम पाहिजे शरीराचा, तर आपल्याला आजार लागत नाही, कोणतेही आजार होत नाही.
पाहिलं का? याम पाहिजे याम पाहिजे. अच्छा असं थोडं, पण मी थकून चालले ना.
हा, थकून चालेल हो, थकलं पाहिजे ना माणूस, थकलं तर झोप येईल आणि ती गोड झोप असते ती. एकदा झोपला का माणूस झोपून जातो आणि सकाळी लवकर उठतो, असं आहे.
चला बरं आता भाषण देऊस तर मी पहिलं मच्छी फ्राय करते, डायरेक्ट मच्छी फ्राय करताना हे करते पहिले.
हा, नाही नाही, जे आहे तेच सांगतो तुला. आणि काय आणलं? जेम्स आणलं का?
आज बाळाला घेऊन नव्हती गेली, बाळाला दोन्ही पण कामं केले, बाळाला घरीच ठेवलं कारण की थोडंसं सर्दी होती, थोडीशी सर्दी, तर मला बरं नाही वाटत सर्दी असल्या बाळाला जास्त धावपळ कुठं गाडीत, म्हणजे गाडीत कसं आपण
बरं झालं त्याला जेम्स आणलं खायला. जेम्स काय म्हणतो काय त्याला? हम्म. नाही तो तो आहे ना, बाहेर कोण गेलं का?
बाहेर आपण नाही घेऊन जात जास्त.
नाही नाही, गेलं ना तर ते आज लागत ही काय बाबा,
नाही असं तर कंटिन्यू तो बाहेरच आहे लहानपणापासून. हा काहीतरी घेऊन यावा बाहेर गेले काय त्याला काय वाटतं की आईने बाबा काहीतरी घेऊन यावा जास्त.
काहीतरी घेऊन यावा. हम्म. मी आणतोच त्याला काही ना काही.
भाऊ तुम्ही लय भारी आणता तो लॉलीपॉप गोड असं, म्हणजे त्याने अजून आजारी पडायला, मग त्याने आजारी पडतं लेकरू माहितीये का?
मग आता जे जे नाही नाही, त्यांनी आज जेम्स आणले, जेम्स.
फळं आणा तुम्ही फळं, मी काय करते फळं आणते बघा, केळी आणला, ॲप्पल आणल्या, संत्री आणली, पपई आणली, मी एवढं आणते सगळं, ऑरेंज आणल्या.
हा पण
मी काय करते, मी कधीच फळच घेत राहते मी जास्त, आणि मला पण फळच आवडतात खायला पण, मी फळं खाते.
हा, फळं आवडतात पण ते ना फळं खायचे पण व्यायाम पण करायचा.
हा बाळाला दोन टाइम एक एक ॲप्पल देते. बरं चालेल, व्यायाम करतेच आता.
हा,
मी काय करते माहिती का, रात्रीची झोपत नाही, मशीनवर चालते. चालेल का झोपेतून उठून?
रात्रीचं नाही म्हणत मी तुला.
सकाळ संध्याकाळ ते मशीन आणलं ना, मशीन चालत नाही बाहेर जायचं.
बाहेर चालायला बी नाही जात.
ते मशीन ना आपण रिटर्न करू लागाल का?
आया पाहिलं का, रिटर्न करू.
<laughs> मग बरोबर ना,
तुम्हाला असं वाटतं लाईट जळते म्हणून रिटर्न. लय तुमचा डोळा आहे माझ्या मशीनवर.
लाईट जळती ना मग बरोबर ना.
हा मग मला पळवता बाहेर.
मग बाहेर चालायचं ना.
वा चला सोडा, ते वेड्यासारखं काही पण करताय तुम्ही. डायरेक्ट बाहेर जा. मी घेतली कशासाठी? चालण्यासाठी.
चालण्यासाठी घेतली ना, तर मग त्याच्यावर चालायचं असतं तीन दोन टाइम, सकाळ आणि संध्याकाळ.
नाही मी सध्या तर दोन नाही एकच टाइम चालू शकते, कारण की पाहुणे रावणे थोडंसं मला वेळ पण द्यावा लागेल ना, कामं पण असतात ना, त्याच्यामुळं पाहुणे गेले का नंतर.
हो ना. बरं चालेल.
आता इतके दिवस दिवाळी होती, हा आता पाहुणे गेले का मग मी दोन टाइम चालेल.
हां बरं चालेल, ठीक आहे.
हां चला, मच्छी फ्राय करताना आम्ही भेटू. बघा तुम्हाला चिकन आणूपर्यंत मी फिशला सरळ लावून ठेवलं.
हा ना, तेच म्हणलं अजून काही केलं का नाही तू?
केलं का नाही म्हणजे काय करत नाही का? लागला मला चटका.
हा, ते उडत असतं तुला माहित नाही का?
अरे आवडला ना म्हटलं. एवढी घाई कसली हो, लवकरच दोघं संगतीच खाऊ ना, संगतीच जेवू ना, बिर्याणी ते सर्व काही एवढ्या मग.
तो कुठं टाकलं? पण ते अं, कसं आहे माहिती आहे का, भूक लागल्यासारखं वाटतं.
हां भूक लागल्यासारखं. अच्छा मग नुसती मच्छी तर खाणार नव्हते ना, संगतीच खाणार होते ना जेवण
मच्छी हा, पण भूक लागली असं वाटतं.
असं वाटतंय.
हम्म.
सारखं झालंय ना,
सारखं झालं पण पटकन व्हायला पाहिजे ना.
भूक लागल्यासारखं झालंय फक्त. लागली नाही ना भूक?
लागली ना. <laughs> अरे बापरे, तू बी माझ्या माझ्या पुढं होती आता.
लागली ना? हा तेच ना, मला वाटलं सारखं झालंय म्हटल्यावर लागली नाही ना.
भूक लागली मला आता, तर म्हणलं मग आता जेवण करून घेऊ आता.
हा
तू आताच हे करायला लागली.
अहो मी बसले थोडं पाहुणे संग गप्पा मारत, म्हटलं पाहुणे संग गप्पा.
मग त्यांना भूक लागली असेल ना ग.
त्यांना लागली, त्यांना लय सकाळी त्यांच्या इथं ना सातलाच जेवण होतात.
मग
हा म्हटलं कालपासून त्या नऊला साडेनऊला आपल्याकडे जेवतात, अरे त्यांच्या इथं साडेसातलाच जेवण कोपरगावला.
मग टायमावर जेवण पाहिजे.
हा त्यांचा टायमिंग असतो. पण आता आपलं सात लोक काही होतच नाही. हम्म
हं, आपलं काय अकरा वाजले कधी कधी.
या अकरा नाही वाजत हो, झोपायला वाजतात, पण जेवायला पाहुणे रावणे जास्त असले, बॉबी कोमल बबली सगळे तर अकरा वाजतात एवढ्याच करायला.
<laughs> हा, अकरा वाजता.
हम्म नाही असं काही नाही, आपण सगळे मिळून करतो. पण आईला आणि पप्पाला कसं असतं, लेकरायला किती करून घातलं आणि किती वेळ झाला.
हा, मच्छी लय भारी झाली बरं का.
हा मस्त ना. चला बरं सुटलं का मग आता लगेच चिकन बी हो द्या ना.
आता तोंडाला पाणी सुटलं बरं का. मग
चला थांबा आता चिकन नाही नाही चिकन आता धुवू ना, हे केल्यावर भेटू आपण.
चिकन टाकलं का नाही? बरं,
हा तर बघा मस्त चिकन. आता सगळ्यात पहिले मी टाकला कांदा.
लवकर करा पटापट.
थांबा थांबा. हा
पन्नास तास लागले बघ आलं.
काय पण असतात झालं आताच तर आला तर लवकर लवकर कर झालं ना. बघा टमाटर टाक.
हा झालं.
झाकण ठेव त्याच्यावर.
हा ठेवते.
काही काही लोक काय करतात माहिती का, चिकन मध्ये ना हे असं कच्चं टाकलं ना आपण, त्यात पाणी टाकतात, मग ते वैस वास येतो.
हा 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 आई नाही वैस नाही तो त्याचं पाणी सुटतं त्याला.
तसं नाही करायचं कधी. याला आपण पाणी सोडतो, मीठ हळद असं टाकायचं, टमाटर कांदा आणि धुवून त्यात टाकायचं तेल टाकून.
हा टाकलाय. हा आणि मग ते हा मग ते ना त्याचं पाणी सगळं सुकून जातं, टेस्टी लागते.
हा मग
आणि फिश बघा माझी किती भारी झाली बघा, खरंच खायला या.
हा एक नंबर झाली आता.
हा खरंच कमेंट करून सांगा, पण चव पण तशीच आहे हा.
तेच म्हणलं तुला मगाशीच म्हणलं तुला.
<laughs> पण भारी कमेंट करून सांगा मम्मी. आणि मग मम्मीकडे या जेवायला.
हा
तुला कुठली कुठली बनवू तुला, फ्रायवाली का रशावाली?
फाय
फ्रायवाली. आणि माझ्या बाळाला खूप मच्छी आवडते हा फिश. कुठली आवडली दादा तुला? ही बघ माझ्या सोन्याला
आई ही आवडली मला.
ती आवडते तुला.
आवडली.
आणि चिकन
आणि चिकन चिकन नाही आवडत ना माझं बाळ, चिकन खातच नाही,
नाही
चिकन चिकन दाखव त्याला, चिकन दाखव आधी.
त्याला खातच नाही तो, मला माहिती नाही. बघ चिकन खायचं का?
हे बाय चिकन नाही.
नाही.
नाही खात तो, मटन नाही, चिकन नाही, फक्त फिश. मग त्याच्यामुळे फिश आणली. तर आता आमचा हा ब्लॉग इथंच एंड करा. आता
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझे लेक गाऊन
सबस्क्राईब करा म्हणतो तो.
थांब बोलू द्या ना. हा कोणाला कोणाला?
खूप खूप प्रेम द्या मला,
तुला अजून?
आईला
अरे देवाले <laughs> अजून एकदा मला
आईला
आईला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या
करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, खूप खूप प्रेम द्या,
आणि खरोखर सबस्क्राईब करा.
खूप खूप सबस्क्राईब करा.
हा खरोखर करा. हा आम्हाला केक कट करायचा आहे एक लाखाचा. हा एक लाख सबस्क्राईब झाले का मग माझी आई केक कट करेल किट्टू बरोबर.
आणि तुम्हाला सरप्राईज देऊ आम्ही.
आणि किट्टूला घेऊन
पप्पा आईला, पप्पा आई,
पप्पा पण आई कट करेल. हा माझं बाळ.
हा
हा चला
पप्पा आई,
आणि बाबा
बाबा
बाबा बाबा नाही तो तुले दे माझा.
वीरू.
तुम्ही व्हिडिओ घ्या.
हा व्हिडिओ घ्यायला आहे ना मी, मला वाटलं का वीरू म्हणून राहिला.
चला चला फिश खायला चला चला चला.